Hello, good morning. तुमचा दिवस कसा सुरू होतो? घाई, चिडचिड आणि कामांच्या यादीने की शांत, फ्रेश आणि पॉझिटिव्ह एनर्जीने? गृहिणीचा सकाळचा मूड संपूर्ण घराचा मूड ठरवतो. आणि आपला मूड कधी फ्रेश राहतो तर सकाळचा थोडासा वेळ जरी आपल्या स्वतःसाठी मिळाला तर. आणि त्यासाठी सकाळचं एक प्रॉपर रुटीन असणं खूप गरजेचं आहे की ज्यामध्ये तुम्ही मॉर्निंग वॉक करू शकता, योगा प्राणायाम करू शकता. तर बघा, आज मी चालायला गेले होते, 6:30ला गेले होते आणि 7ला परत आली. अर्धा तासच चालून झालं. तर या स्मार्ट वॉचवरती आपल्या ॲक्टिव्हिटी दिसतात. तर बघा, 2.7 किलोमीटर चालून झालं आहे 33 मिनटामध्ये. आता हे स्मार्ट वॉच वापरायलाच पाहिजे असं काही नाही, पण हे वापरलं ना तर आपल्याला आपल्या ॲक्टिव्हिटी कळतात आणि त्यामुळं आपल्याला अजून मोटिवेशन मिळतं चालायला जाण्यासाठी किंवा उत्साहसुद्धा वाटतो. सकाळी लवकर उठलं किंवा चालून आलं की भूकसुद्धा लागते. तर एक चमचा आल्यानंतर हा जो आवळ्याचा मुरांबा बनवून ठेवला आहे ना, तर तो घेते. व्हिटॅमिन सी आपल्यासाठी खूप गरजेचं असतं. तर चालून आल्यानंतर एक 5 मिनटं मी बसले, त्याच्यानंतर सकाळच्या डब्याला सुरुवात केली आहे. आज मी मटकीची भाजी बनवते आहे. शक्यतो सकाळी डब्याला ह्या अशा पटकन होतील अशाच भाज्या बनवण्याचा माझा प्रयत्न असतो. खरं सांगायचं तर यावर्षी भरपूर थंडी होती, त्याच्यामुळे सगळं मॉर्निंग रुटीनच चेंज झालं होतं, कारण थंडीमुळे वॉकिंगला जाऊ शकत नव्हतो सकाळी. आणि आता थोडी थंडी कमी झाली तर म्हटलं नाही, परत आपण पहिल्यासारखं मॉर्निंग रुटीन आहे तर ते सेट करायचं. खरं तर हे सगळं करायचं म्हटलं ना तर सकाळी लवकर उठायला पाहिजे आणि सगळ्यात जास्त कंटाळा येतो सगळ्यांनाच, ते म्हणजे सकाळी लवकर उठायचं. पण जर का आपलं काही ध्येय असेल, आपले काही गोल असतील तर आपल्याला सकाळी लवकर उठण्याशिवाय पर्याय नाही. आणि सकाळी लवकर उठलं की प्रत्येक गोष्टीसाठी प्रॉपर वेळ देता येतो, नाहीतर मग उशिरा उठलं की प्रत्येक काम डिले होत जातं. सकाळी सकाळी नुसती घाई गडबड होते आणि त्यामुळे होते ती चिडचिड. आता सकाळी लवकर कसं उठायचं? तर फक्त अलार्म लावून आपण लवकर नाही उठू शकत. आपण अलार्म बंद करतो आणि पुन्हा झोपतो. पण त्यासाठी मनाचा अलार्म लावला ना, म्हणजे रात्री झोपताना जर मनाला सांगितलं की मला सकाळी लवकर उठायचं आहे, वॉकिंगला जायचं आहे किंवा तुमची काही कामं असतील तर ती मला सकाळी लवकर उठून करायची आहेत, तर आपोआप अलार्म न लावतासुद्धा सकाळी लवकर जाग येते. सकाळचा वेळ असतो तर तो आपला एनर्जीचा वेळ असतो, त्याच्यामुळे पटापट सगळी कामं होतात. पण तीच जर आपण 10 नंतर सगळी कामं करायला सुरुवात केली ना, मग अख्खा दिवस कुठे जातो ते समजत नाही. आणि आपल्याकडे तर सुविचारसुद्धा आहे, लवकर उठे लवकर निजे त्यास ज्ञान सुख समृद्धी संपत्ती भेटे. पण आजकालची लाईफस्टाईलच अशी आहे ना की झोपायला ऑलरेडी उशीर होतो आणि त्यामुळं सकाळी लवकर उठणं होत नाही, कारण प्रत्येकाच्या कामाच्या वेळा असतात त्या वेगवेगळ्या असतात. पण त्यामुळं होतं काय की आपण गृहिणी आहोत तर आपलंसुद्धा टाईमटेबल आहे तर ते बिघडतं. पण तरीसुद्धा आपलं स्वतःचं असं एक टाईमटेबल आपण तयार केलं ना आणि त्याच्याशी स्टिक राहिलो ना, म्हणजे बघा रोज चालायला नाही गेलात तरी चालेल, आठवड्यातून 3 दिवस चालायला गेलात तरी चालेल.
बाकीचे दिवस आहेत ते घरीच एक्झरसाईज करू शकतो. चला, आज मी नाश्त्यासाठी उत्तप्पा बनवते. ही माझी पद्धत आहे उत्तप्पा बनवायची. म्हणजे परवा इडली केलेली तर थोडंसं पीठ उरलेलं, तर त्याचे आज उत्तप्पा बनवून टाकले. नाश्त्यासाठी आणि डब्यासाठी काय बनवायचं हे जर आदल्या दिवशी ठरवलं ना तर दुसऱ्या दिवशी जास्त घाई गडबड होत नाही. नाहीतर मग सकाळी उठून काय करायचं ह्याचा विचार करण्यातच बराच वेळ जातो. अजून एक म्हणजे सकाळी उठल्या उठल्या अजिबात मोबाईल बघायचा नाही. म्हणजे 5 मिनटं बघूयात असं म्हणता म्हणता कुठे अर्धा तास जातो ते आपल्यालासुद्धा कळत नाही. म्हणजे बघा, सकाळी उठल्या उठल्या व्हॉट्सॲपला कोणाचे तरी स्टेटस बघितले किंवा इन्स्टाला काही पोस्ट बघितल्या तर आपण त्याच इमोशनमध्ये त्याच विचारामध्ये राहतो आणि स्वतःविषयी विचार करायचा बाजूलाच राहतो. म्हणजे या गोष्टी बघायच्या नाहीत असं नाही, पण अगदी झोपेतून उठल्या उठल्या या गोष्टी बघायच्या नाहीत, कारण त्यानुसार आपला मूड चेंज होत राहतो. माझा नाश्ता झाला आहे, चहा पण घेऊन झाला, पण ती क्लिप आहे ना माझ्याकडून डिलीट झाली. आणि चहा नाश्ता घेता घेता तो माझा मी टाईम असतो. मग मी निवांत बसते एक 15 मिनटं, त्याच्यानंतर मोबाईल बघते, तुमच्या कोणाच्या कमेंट्स असतील तर त्याला रिप्लाय देते. आज नेहमीपेक्षा जरा लवकरच आवरलं आहे, तर मला थोडंसं एक्स्ट्रा काम करायचं आहे. म्हणजे ह्या टाईल्स ज्या आहेत ना तर त्या क्लीन करायच्या आहेत. म्हणजे रोज आपण ओटा साफ करताना बाजूच्या टाईल्स वगैरे साफ करतो, पण आज मला वरून पुसून घ्यायचे आहेत. कधी दिवाळीच्या आधी घेतलेले पुसून, तर अधूनमधून अशा पुसून घेतल्या म्हणजे मग जास्ती त्या खराब होत नाहीत. नाहीतर मग काय होतं की खूप जास्ती खराब झाल्या तर मग त्यासाठी खूप एफर्ट घ्याव्या लागतात, खूप घासपूस करावी लागते. आणि हा जो मॉप माझ्याकडे आहे ना त्याने खरंच माझं काम खूप इझी झालं आहे. आता ऑनलाईन असे बरेचसे आहेत, मी सुद्धा याआधी घेतले होते, पण कमी किमतीचे असतात ना तर ते लगेचच खराब होतात. म्हणजे त्याचे हँडल आहेत ना तर ते तुटून जातात. म्हणजे मी याआधी 2 घेतले होते, ते दोनचे पण हँडल खराब होऊन गेले, पण हा चांगला टिकला आहे. आणि ओट्यावरती चढून टाईल्स क्लीन करण्यापेक्षा मला हे इझी वाटतं. तर व्हिनेगर आणि सोड्याचं मिश्रण आहे ना तर ते मी याच्यावरती टाकलं या मॉपवरती, आणि त्याने क्लीन करून घेतलं ना की पटकन क्लीन होतात. आणि याने आपण खिडक्या वगैरे सुद्धा क्लीन करू शकतो. आणि क्लिनिंगचं काम आहे ना नेहमी नाश्ता जेवण वगैरे बनवून मग काढायचं, कारण क्लिनिंग करून ना नाही म्हटलं तरी आपल्याला कंटाळा हा येतोच, त्याच्यानंतर परत काही करावंसं वाटत नाही. आणि आपल्यालासुद्धा आरामाची गरज ही असतेच. त्यामुळं आधी ऑलरेडी सगळं केलेलं असलं ना की आपल्याला मग टेन्शनसुद्धा येत नाही की आता स्वयंपाक काय करू. आता हा जो ओटा आहे ना तर याच्या समोरच्या बाजूला अजून एक सर्विंग ओटा आहे, तो मी याआधीच क्लीन केलेला. म्हणजे मी जेव्हा गावी गेलेले एक 15 दिवसासाठी, तिथून आल्यानंतर पहिल्यांदा हा क्लीन केला, कारण इथं माझे डबे वगैरे असतात, ग्रोसरी असते, आणि त्याचा व्हिडिओ मी नाही केला कारण आल्यानंतर पहिल्यांदा ते क्लिनिंग महत्त्वाचं. तर मला सांगायचं एवढंच होतं की क्लिनिंगची कामंसुद्धा एकाच वेळेला सगळी नाही काढायची, त्यामुळं आपण थकून जातो. पण अधूनमधून असं डीप क्लीन केलं ना की घर एकदम फ्रेश राहतं.
या मॉपचं एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे बघा त्याच्या पुढचा जो क्लॉथ आहे ना तर तो क्लीन करायला असं हँडल आहे, म्हणजे ते मागे पुढे केलं की ते क्लीन होतं, म्हणजे आपल्याला हाताने ते पिळावं नाही लागत. हा मॉप मी एका प्रदर्शनामधून घेतलेला, पण अशाच टाईपचा असेल कुठला मॉप ऑनलाईन तर मी तो टॅग करेन. त्याच्यानंतर हे कप बशीचं जे रॅक आहे ना, जिथे मी कप ठेवते, त्याच्यानंतर ग्लास वगैरे ठेवते, प्लेट ठेवते, तर त्याचीसुद्धा लिंक तुम्ही बऱ्याच वेळा मागता, पण हे सुद्धा मी लोकल मार्केटमधून घेतलं आहे आणि ऑनलाईन यासारखं नाही आहे दुसरं. आणि ज्या दुकानातून मी घेतलं त्यांना विचारलं मी की तुम्ही ऑनलाईन द्याल का, तर ते नाही बोलले. तुम्ही बघता की किचनच्या ओट्याच्या वरती एक खिडकी आहे, बाजूला दरवाजा आहे, त्याच्यामुळे इथं चिमणी नाही बसवली आहे, त्याच्यामुळे बऱ्यापैकी चिकट होत असतं इथे. तर ते सुद्धा घासून घ्यावं लागतं. ते घासताना मात्र मी ग्लोव्ज घातलेत, कारण की मलासुद्धा पटकन ॲलर्जी होते. आज तर मी ही शेगडीसुद्धा चांगली घासून आणि त्याच्यावर पाणी ओतून धुणार आहे. अधूनमधून अशी धुतली ना म्हणजे मग शेगडीच्या खालीसुद्धा छोटी छोटी झुरळं असतात ना, तर ती होत नाहीत. तुम्हाला आठवत असेल तर शेगडीच्या बाजूला खिडकीच्या खाली मी एक रॅक लावलेलं होतं की ज्याच्यामध्ये सगळे छोटे छोटे डबे चहा, कॉफीचे, साखरेचे, तिखट मिठाचे वगैरे मी तिथं ठेवले होते की इझिली ते स्वयंपाक करताना घेता येतात. पण ते रॅक ज्याला अडकवलं होतं ना तर तेच तुटलेलं आहे, त्याच्यामुळे ते रॅक मी बाजूला ठेवलं आहे, तर समोरच्या ओट्यावरती ठेवलं आहे. आपलं घर स्वच्छ करणं ही सुद्धा एक थेरपीच आहे. कोणाकोणाला असं वाटतं त्यांनी कमेंट करून सांगा. म्हणजे असं स्वच्छ घर बघितलं की मनाला एक शांती मिळते. घर म्हणण्यापेक्षा ओटा क्लीन झाला ना की आपोआपच किचन आहे ते क्लीन दिसतं, फ्रेश दिसतं एकदम. सकाळची ही कामं आहेत ना ती कंटाळवाणी वाटू नयेत म्हणून काय करायचं, मोबाईलवरती बाजूला आपली आवडती गाणी लावून ठेवायची किंवा कुठला आपल्याला व्हिडिओ आवडत असेल, मोटिवेशनल असेल किंवा अजून कसला असेल तर तो लावून ठेवायचा. म्हणजे ते ऐकत ऐकत ना ही कामं कधी संपतात ते सुद्धा समजत नाही. म्हणजे ते ऐकताना आपलं एंटरटेनिंगसुद्धा होतं, आपल्याला मोटिवेशन मिळतं आणि शिवाय आपल्या ज्ञानातसुद्धा भर पडते आणि आपली कामंसुद्धा होतात. मी सुद्धा असंच करत असते, पण कॉपीराईट क्लेम येईल म्हणून व्हिडिओमध्ये त्याचा आवाज म्यूट केला आहे. खरं तर या ट्रॉल्यासुद्धा क्लीन करायला आली आहेत, पण आत्ताच नाही मी करणार, कारण तो एक मोठाच टास्क असतो. 40 नंतर आपली एनर्जी लेवल असते ती पहिल्यापेक्षा कमी झालेली असते, त्यामुळं व्यवस्थित प्लॅनिंग करूनच किचनमधली किंवा घरातली कामं आहेत ती करायची, म्हणजे जास्तीचा थकवा येत नाही. खरं सांगायचं तर गृहिणी असणं, घर सांभाळणं हा खरंच खूप मोठा टास्क आहे. बघा ना तुम्ही किती कामं घरामध्ये असतात, मनाला आणि शरीराला सुद्धा थकवणारी. पण तीच जर आपण फ्रेश माइंडनी केली ना तर त्याचा एवढा कंटाळा वाटत नाही. किचन आपलं थोडंसं सजवलेलं असलं ना की आपल्याला फ्रेश वाटतं. आणि लाईव्ह प्लॅन्ट आपण ठेवू शकत नाही किचनमध्ये, त्याच्यामुळं आर्टिफिशियल ठेवली ना तरी खूप सुंदर दिसतं. तर हे मी नेहमी इथं ठेवलेलं असतं, तुम्ही बघता. तर ते सुद्धा आपण नेहमी फोडणी वगैरे काहीतरी करत असतो, त्याच्यामुळे ते चिकट झालेलं, तर ते सुद्धा आता लागलीच धुवून ठेवते आहे.
खरं सांगायची तर आपणा गृहिणींचीही घरातील कामं आहेत ना, ती सगळ्यांची सेम असतात, वेगळं असं काही नसतं. पण हेच काम जर आनंदाने करायचं असेल तर आपल्याला प्री प्लॅन केलं पाहिजे आणि त्यासाठी स्वतःचा मूड ठीक ठेवला पाहिजे, फ्रेश ठेवला पाहिजे आणि त्यासाठी स्वतःसाठी आधी थोडासा वेळ काढला पाहिजे. नाहीतर मग काय होतं की घरातीलच कामं करत बसलो आहे, स्वतःसाठी काहीच केलं नाही या विचाराने स्ट्रेस येतो. बघा, आपण गृहिणी व्हायचं आहे हे आपण स्वतःच चूज केलं आहे, त्यामुळे ते आनंदाने स्वीकारायचं. असं डीप क्लीन केल्याने घर एकदम फ्रेश वाटतं आहे आणि त्याबरोबरच मनसुद्धा. तर तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती, तर हे एक रॅक आहे, बऱ्याच दिवसांपासून मी ते घेतले, म्हणजे 2-3 महिने झाले असतील. खूप छान आहे. म्हणजे आपण बघा भांडी घासल्यानंतर हे जे ठेवतो ना, तर ह्याला असं एक तिरका म्हणजे स्लोप आहे, तर त्याच्यावरून ते पाणी वगैरे असेल ना तर ते खाली जातं निथळून. आणि हे स्क्रबरसुद्धा एकदम कोरडे राहतात, सिंकच्या इथे सुद्धा ओलावा राहत नाही. नाहीतर सिंकच्या इथे ओलावा राहिला ना की चिलटं वगैरे येतात. आणि सिंक साफ करण्याचा स्क्रबर आपण इथे खालती असा वेगळा ठेवू शकतो. आता आज क्लिनिंग करायचं होतं, त्याच्यामुळे अंघोळीला थोडासा वेळ झाला आहे. अंघोळ केल्यानंतर पहिले थोडीशी स्किन केअर करायची, म्हणजे ॲटलिस्ट मॉइश्चरायझर तरी लावायचं. तर मी नेहमी जे सेटाफिलचं वापरते ते संपलं आहे, मागवलं आहे, फक्त ओपन करायचं राहिलं आहे, आलं आहे सुद्धा ते. तर सध्या मी हे लॅक्मेचं लावते आहे. बाकी काही नाही केलं तरी चालेल, पण अंघोळीनंतर मॉइश्चरायझर लावणं मस्ट आहे. आपण आपल्या घराकडे जेवढं लक्ष देतो ना तेवढं स्वतःकडे सुद्धा द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्या मनाकडे सुद्धा. तर पूजा मिस्टरांनी सकाळी केलेली. मी आता धूप लावते, नामस्मरण करते, कारण हे सुद्धा आपल्या मनासाठी खूप गरजेचं आहे. आणि याच्यानंतर मी माझ्या यूट्यूबच्या व्हिडिओचं काही काम असेल तर ते करत बसते. तर साधारण असं रुटीन असतं. दुसऱ्यांच्याकडे बघून आपल्यालासुद्धा मोटिवेशन मिळतं, म्हणून मी हे तुमच्या शेअर केलं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. जाता जाता नेहमीप्रमाणे लाईक करायला विसरू नका. आणि हे जे स्पायडर प्लांट आहे तर त्याला एक बेबी प्लांट आलं आणि त्याला किती सुंदर फूल आलं आहे बघा, ते मला तुम्हाला दाखवायचं होतं. सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा.